ए पोरांनो, जेवलात का? जेवलात? जेवलात काय? अरे जेवलात की नाही? झालं ना आता वंशे करून, मग जावा जेवायला.
जातात जेवायला बसतो.
काय बनवलं नाही
काय माहिती.
स्पेशल?
नाही, हाय बनवलाय.
चला आता वंशे झालेले आहेत आणि सगळ्या महिला मंडळ आपापल्या घरी गेलेले आहेत.
वालाची भाजी बनवली.
तर आता आपण जाणार आहोत जेवणासाठी आणि आईने काहीतरी स्पेशल बनवलं आहे असं. आज गौरीचा वंशाचा दिवस आहे आणि उद्या विसर्जन होणार गणपतीचे. मित्रांनो माफ करा, आपल्यापर्यंत व्हिडिओ लेट येत आहेत, कारण काय होत आहे इथे नेटवर्कचा इश्यू आहे. मी मागच्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, नेटवर्क इश्यू असल्यामुळं ह्या व्हिडिओ सगळ्या लेट येत राहतील, मात्र तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्की येतील. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन बघायला आला असाल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला ही व्हिडिओ चालू करूयात. आता आईनं काय काय जेवण बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आपल्या घरामध्ये ओंकार आणि आयुष तिथे जेवायला बसलाय आणि हे लोक पण आता जेवायला जातील. काय काय बनवलं आहे तुमच्याकडे स्पेशल?
वालाची भाजी.
वालाची भाजी आहे, स्पेशल व्हेजवाला आज जेवण आहे, कारण आज वौसा झाले तर सगळ्यांचे, त्यामुळे जरा जेवण आज नॉनव्हेज असं काय नसतंय, कारण देवाचा दिवस आहे आजचा. तर हा आपल्याकडचा वाडीतला व्ह्यू तुम्हाला बऱ्याच व्हिडिओत तुम्हाला दाखवला आहे. हे आपलं घर आहे. तर आता घरी जाऊन जेवायला आपण जातोय. तर हा तू बाबा जाऊन ये, जेवून घे. येतोय जेवायला? चला जेवून घेऊयात. ओंकार आणि आयुष बसलाय जेवायला ऑलरेडी. आपल्याला 2-3 हाका आईनं मारल्या जेवायला ये जेवायला ये, मात्र आपण काय घरी आलो नाही. हे बघा, मागच्या व्हिडिओत तुम्हाला घराचा व्ह्यू मी सगळा दाखवलाच होता, आता पुन्हा एकदा दाखवतो. हे सगळं आपला असा, आणि तिकडे जेवणाच्या रूममध्ये सगळेजण जेवायला बसलेत
नको मला पोळ्या, मी मगाशी खाल्लं किती पोळ्या. का आला?
तिकडे. ए जेवलात का रे?
नाही नाही, ये जेवायला ये.
बघा काय काय आईनं बनवलं स्पेशल असं जेवण, आणि बाबा बसलेत तिथे जेवायला. अरे हा दरवाजा उघडायचा ना, जरा हवा आली असती ना.
उघडा उघडा.
मग मुंबईवरनं आपण गाडी घेऊन आलो होतो. गाडी म्हणजे ही आपली स्कूटी छोटीवाली, कारण गर्दी खूप होती गाडीला, त्यामुळे बोललो चला जाऊया. आणि हे आपली अशी पंचपक्वानांची मैफिल बसलेली आहे आणि आयुष त्याचा आस्वाद घेतोय. आयुष काय म्हणतोय, काय काय बनवलं आईनं?
कढई खातोय.
कढई खातोय. आयुष काय काय बनवलं आईनं? हा ओमकार सांगणार आहे. ओमकार काय खातोय रे?
सांगतो ना.
हा काय काय?
काजू आणि
पनीरची भाजी, मग
नाही.
सोयाबीनची भाजी आहे आणि वडे, पापड, लोणचा येतोय मागून, भजी आणि श्रीखंड.
काजू, सोयाबीन हा हा भजी, कांदा भजी आणि श्रीखंड नाही
श्रीखंड आहे, थांब आणतो मागून.
येतोय काय?
आणि संध्याकाळी
बरं, असा हा आजचा बेत आहे. इथे तुम्हाला दिसतंय दोन दोन प्रकारचे आईनं भजी बनवलेत.
भजी आहेत आपले,
हे इकडे काजू, आपली कोकणाची भाजी, कोकणची स्पेशल अशी काजूची भाजी, त्याच्यामध्ये सोयाबीन टाकले, पापड तर असतोच, भात आहे, इकडे वडे काढलेत, इकडे कांदा भजी आहेत आणि त्याच्याबरोबर वांग्याची सुद्धा भजी बनवलेत.
एक वांग्याची भजी. दोन प्रकारचे वडे.
वडे दोन प्रकारचे आहेत, एक हे इथे बोकाचे वडे आहेत आणि हे विन बोकाचे वडे आहेत.
कांद्यावाला वडा आणि नाही कांद्याचे वडे आहेत आणि साधे वडे आहेत.
कांद्याचे अच्छे, याच्यात कांदा टाकलाय काय?
एकात कांदा टाकलाय. हा
आणि हे साधे आहेत वाटतं. हो, आणि हे चपटे वडे आहेत.
कांदा आहे
आणि तीन प्रकारचे आहेत राजा.
गौरीचं
हे
कारण ते आई गौरीचे वडे पण आहेत त्याच्यात.
गौरीचे म्हणा, वाणाचे.
गौरीचे ना खास वडे बनवले,
वानांचं
हा, हे कांद्याचे आहेत, हे साधे आपले बोकाचे आहेत
मग त्यात गूळ टाकला थोडासा, याच्यात गुळ बीळ टाकला ते गोड वडे
आणि गुळाचे आहेत, गुळवाले. म्हणजे असे तीन तीन प्रकारचे वडे इथे बनवलेले आहेत स्पेशल असा. आणि हा इकडे एक साधा आपला डाळ रस्सा. तर चला या जेवायला तुम्ही पण.
आणि चुलीत बनवलं
आणि तुमच्याकडे काय बनवलंय आज गौरीच्या दिवशी, वौशाच्या दिवशी स्पेशल जेवण, ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा काय.
केळीच्या पानावर होता.
आणि हे केळीचं पान आपलं नॅचरल जेवणाचा ताट.
खास दुबई.
तर आयुष इकडे हसतोय एकटाच, काय कमेंटच करत नाही. तो हा कढई चाटून झालेला आहे. स्पेशल भाजी त्याला आवडली एवढी की तो कढई चाटून झालाय. तर चला जेवायला या काय, आपल्या सगळ्यांना जेवणासाठी आमंत्रण. आणि तुमच्याकडे काय झालंय, काय काय आज बनवलंय ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. बाकी गणपतीचे व्हिडिओ तुम्हाला येत आहेत, थोडे लेट येत आहेत, नेटवर्क इश्यू आहे आणि इकडे नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला थोडासा प्रॉब्लेम येतोय, तर त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांची माफी मागतो.
रस्सा गेला मला खाली पाव सगळा रस्सा खाली जातोय वाहून, तो ताट घेतलाय
तर चला जेवायला या.
हा.
रस्सा जरा खाली वाहून गेलाय सगळं.
वाहून गेला?
अगे अगे.
अरे बापरे, तो फाटला असेल रे, पान पान फाटलाय.
असू द्या, आता मी एक घास मारतो ते बघा.
हा ते बघा काय, ते बघून काय ते खाणार आहे, तूच खाणार ना, आराम करा.
हे भाजी पापड एकसाथ घेतोय मी आता.
मोठा मोठा मार.
आता बघा
अगं येडा कुठला. हसू नको.
आणि तू नाही मारत घास. तर चला जेवायला या सगळ्यांनी काय.
बाबा, हसू नको.
तर चला मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता जेवण झालेलं आहे आपलं. तर आता आपण बाहेर जरा फिरायला जाऊया. बापरे बाप, मस्त जेवण झालं आपलं. या आई, हा कुठे टाकू ग? केळीच्या पानावरती जेवणाची मजा वेगळी असते. इथंच ठेवतात, इथंच टाकतो. चला आता जेवण झालेलं आहे आमचं. कसं होतं जेवण बाबू?
छान छान, खूप भारी.
आईनं स्पेशल असं जेवण बनवलं होतं. ओंकार आता आडवा झालेला आहे काहीतरी गोड खाऊन. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून कळवा काय. आणि चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट होतो, नवीन आला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. ही व्हिडिओ इथेच थांबूयात. आजची ही स्पेशल जेवणाची व्हिडिओ म्हणजे गौरी वौसाच्या दिवशी जे आपण स्पेशल असं आईनं तिच्या पद्धतीनं जेवण बनवलं होतं कोकणी, आपलं आमची कोकणी आणि आम्ही कुठली आहोत
हे कुठला विषय झाला ते? अरे का आई कोकणी यांची, आम्ही कोकणी जण.
<laughs> कोरा. आणि बाबा इथे बसले, त्यांनी बसल्या बसल्या एक झोप काढलेली आहे.
बरोबर. काय कामाचं नाही.
त्यांनी बसल्या असं नको, वेळ शिव्या घालतील ते, उठले ना म्हणजे कामात नाही बोलतील. हा आराम खोलालं, निघा निघा पहिल्या गाडीला. चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.
अरे गाडी हे शिवाजी मला फोटो दाखव. शिवाजी मला फोटो दाखव.
आणि ते दाखवलं ना.